जयहिंद बुलेटिन, समस्या तुमची, बातमी आमची.
मुसळधार पावसाच्या पाण्याने आलेल्या पुरात मौजे गुळाणी तालुका खेड येथे एक इसम वाहून गेल्याची बातमी कळताच आपदा मित्रांची टीम शोधकार्यासाठी रवाना झाली. या शोधकार्यामध्ये शांताराम गाडे, सचिन भोपे, पोलीस पाटील महाळुंगे, निलेश दौंडकर, पोलीस पाटील सातकरस्थळ, नितीन गाडे, पोलीस पाटील आसखेड बुद्रुक, प्रकाश चव्हाण, पोलीस पाटील पापळवाडी, नवनाथ काळोखे, पोलीस पाटील गारगोटवाडी, श्रीकांत बिरदवडे, सुजित नेहरे, बापूसाहेब सोनवणे, राजेंद्र कंठक, विशाल सोळुंके हे सर्व आपदा मित्र गुळाणी येथील ओढ्याच्या प्रवाहामध्ये शोधकार्य करू लागले. त्यानंतर सदर बॉडी ओढ्यापासून साधारणपणे एक किलोमीटर अंतरावर अडकलेली सापडली. सदर रेस्क्यू ऑपरेशन तालुका आपत्ती निवारण अधिकारी तहसीलदार ज्योती देवरे मॅडम, नायब तहसीलदार मदन जोगदंड व पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले.
काल रात्री दहा वाजता अ, काल रात्री दहा वाजता आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आपदा मित्राच्या ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपला एक मेसेज होता अ, सन्माननीय जोगदंड साहेबांचा की वापगाव गावच्या गावच्या हद्दीत रस्ता ओलांडताना एक ग गे सागर नामक व्यक्ती हा त्या प्रवाहाच्या पाण्यामध्ये बुडालेला आहे. तर आज सकाळी सगळ्यांना आपदा मित्राच्या टीमला इकडं बोलवलेलं होतं की तुम्ही या आणि ते शोधण्याकामी मदत करा. तर आपल्या सगळ्यांची आपदाची टीम साधारणतः प्रवाहाच्या एक किलोमीटर ओढ्याच्या बाजूने आपल्याला ती बॉडी मिळून आलेली आहे. तर ती आणण्यासाठी पण कच्चा रस्ता किंवा खडकाळ रस्ता सगळं पूर्ण पा पाण्याच्या वाड्यातून आपल्याला यायला लागलेलं आहे. प्रसंगी सगळी आपदाची टीम सोनवणे सर, शांताराम गाडे, अ, चव्हाण पोलीस पाटील, अ, दौंडकर पोलीस पाटील, तसेच अ, गाडे पोलीस पाटील, आपले शांताराम अ, श्रीकांत बिरदवडे आणि काळोखे पोलीस पाटील, मी सचिन भोपे पाटील पोलीस पाटील, आम्ही सर्व आणि स्थानिक पोलीस पाटील पण तिथं होते कराळेन, सगळ्यांनी मिळून अ, प्रयत्न केला वर ती बॉडी साधारणतः एक किलोमीटर रस्त्याच्या बाजूने वर घेऊन आलेले.
सर.
खेड पोलीस स्टेशन हद्दीतील गुळाणी या गावामध्ये काल अ, गावातील ग्रामस्थ तसेच पोलीस पाटील यांनी पोलीस स्टेशन येथे कळवले होते की अ, गावातील ओढ्याला पाणी आल्यामुळे सदर ठिकाणाहून मोटरसायकलवर जाणारे दोन इसमामधील एक इसम हा वाहून गेला होता पाण्यामध्ये. तर अ, ती अ, खबर मिळताच आम्ही अ, सदर ठिकाणी भेट देऊन नंतर अ, आपदा मित्र, त्याच्यानंतर अ, तहसील अ, यांच्याशी कार्यालय यांच्याशी संपर्क साधला होता. त्याप्रमाणे अ, शोधकार्य सुरू होतं. रात्री अ, अंधार पडल्यामुळे आणि पाणीचा प्रवाह जास्त असल्यामुळे काल शोध घेता आला नाही. सकाळी आपदा मित्र आले, त्याचबरोबर स्थानिक नागरिक अ, यांच्या मदतीने आज रोजी बॉडी सापडलेली आहे.